नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेचे जुलै महिन्याचे पंधराशे रुपये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने निधी तर मंजूर केला, पण हे जुलैचे पंधराशे रुपये नेमके किती तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत या संदर्भात आता महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर या संदर्भात त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यासाठी या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर मित्र हो, अशा प्रकारे राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनापूर्वी म्हणजेच आठ ते नऊ तारखेच्या पूर्वी आपल्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये हे जमा होतील. ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.